आता जसं की मंडप अ, जसं आता सजावट करायला झाली, तसं मंडपाची पण व्यवस्था खूप महत्त्वाची आहे.
हं, हं, हं.
कारण अखिल मंडई मंडळ अ, किंवा महात्मा फुले भाजी मंडईमध्ये एवढा मोठा मंडप, एवढी मोठी अ, क्राउड येतो, सगळी गर्दी येते.
हो.
तर मग जसं आता दाते करतायत किंवा पहिल्यापासून कोण-कोण मंडपाचं कसं काही अ, तुमच्याकडे आहे?
सुरुवातीच्या काळामध्ये आपला गणपती तंबूमध्ये बसायचा.
हं. अरे वाह! बरं.
त्यावेळेला मोठे-मोठे तंबू असायचे आणि त्या तंबूमध्ये गणपती बसवायचा.
हं.
त्यानंतर मंडपाचं काम चालू झालं. मंडप डेकोरेटर्स नवीन-नवीन तयार झाले. दाते आणि कंपनी ही जी कंपनी आहे ती मंडळाची आता त्यांचं यंदाचं शंभरावं वर्ष आहे.
हं. बरोबर आहे. हां.
तर ते गेली शंभर वर्ष मांडवाचं काम आपल्याकडे करतात.
नक्की.
तुम्हाला आश्चर्य वाटेल, दातेंचे वडील असतील, त्यांचे आजोबा असतील, तेव्हापासून ते काम करतात. पूर्वीच्या काळी असं व्हायचं की कधी-कधी वर्गणी नसायची, व्यापाऱ्यांकडे तुटवडा असायचा, मंडपवाल्याला द्यायला पैसे नसायचे.
हं, हं, हं.
पण दाते आणि कंपनीने कधीही आमच्याकडे तक्रार केली नाही किंवा तगादा लावला नाही, आमचे पैसे द्या, पैसे द्या. आम्ही जसे जमेल तसे आम्ही पैसे द्यायचो. अशा पद्धतीने मंडपवाले असतील, साऊंडवाले पूर्वी लोधी बंधू म्हणून लाईटवाले होते, आता भगत बंधू म्हणून आहेत, ते काम करतात.
हं, हं.
ही मंडळीसुद्धा आपोआप जोडली गेली. अशा पद्धतीचे सर्व प्रकारचे कलाकार मंडळ मंडळाशी घरोब्याचे संबंधाच्या दृष्टीने जोडले गेलेले.
बरोबर आहे. बरोबर आहे, की जसं मी आता नेहमी पाहतोय, की अ, तुम्ही कलाकारांना चांगला वाव देता. म्हणजे ढोल ताशा पथक असेल, सिने अभिनेत्री, बरेच लोकं चित्रपटाचे प्रमोशन असतील किंवा एखादी नाट्य अ, सादरीकरण असेल, सामाजिक विषय असेल, त्यात तुम्ही सादरीकरण करायला लावता.
हां.
तर बरेच अ, सामाजिक क्षेत्रातली अ, राजकीय तुम्ही तर आता अ, याच्यामध्ये काम करता सगळं. बरीच मंडळी येतात. तर त्याविषयी अ, काय सांगाल तुम्ही?
ढोल पथक जो प्रकार आहे, पूर्वी आपल्या मंडळाचं ढोल लेझिम संघच होता, आपलं स्वतःच होतं.
हं, हं, हं.
हे ढोल पथक वगैरे हे सगळे आत्ता प्रकार निघालेले.
नंतर आले. बरोबर.
पण त्या काळामध्ये मंडई मोठ्या प्रमाणात व्यापार चालायचा, खूप मोठ्या प्रमाणात हमालांची संख्या होती.
बरोबर आहे.
त्या हमालांचं एक ढोल पथक असायचं, ढोल लेझिम संघ असायचा, जो मंडळाशीच कनेक्टेड होता, मंडळाचाच ढोल लेझिम संघ होता.
हं.
त्या काळामध्ये ते वाजवायचे. त्याच्यानंतर प्रभात बँड म्हणून एक प्रसिद्ध बँड आहे पुण्यातला, शंभर वर्षे त्यांनाही उलटून गेली, तो बँड आपल्याकडे वाजायचा.
हो.
त्याच्यानंतर महानगरपालिकेची सुमित्रा नावाची हत्तीण होती, ती आपल्या मिरवणुकीच्या अग्रभागी असायची.
हं, हं, हं.
एक मोठं आकर्षण पुण्याच्या नागरिकांना असायचं की मंडईच्या गणपती पुढं हत्ती आहे आणि तो पुण्यातला प्रसिद्ध हत्ती.
हं. बरोबर. हं.
गेले अनेक वर्ष तो हत्ती, दुर्दैवानं सुमित्रा हत्तीनीचं निधन झालं, पण ही सगळी मंडळी त्यावेळेला असायची. यांना आपण वेगवेगळ्या लोकांना कायम संधी देत आलेलो आहे. सध्याच्या काळामध्ये मला आठवते साधारण बा चोवीस पंचवीस वर्ष झाली. शिवगर्जना हे ढोल पथक तसं बघायला गेलं तर मी ज्या शाळेत शिकलो त्या आमच्या शाळेचं नुमवीचं, तर आमच्या शाळेतल्या मुलांनी चालू केलेलं ढोल पथक, परंतु आम्ही त्यांना आपल्या गणपती मंडळामध्ये पहिल्यांदा संधी दिली आणि आज सगळ्यात ते आपल्याबरोबर कनेक्टेड आहेत.
हं, हं, हं. बरं.
आपल्या मिरवणुकीच्या सुरुवातीच्या वेळेला, शेवटच्या मिरवणुकीच्या वेळेला अग्रभागी शिवगर्जना पथक असतं आणि उत्तम कला सादर करतात मुलं आणि मुली. अगदी चांगल्या पद्धतीने ते काम करतात.
आता त्याच्यामध्ये मी पाहिले की वारेबत्ती, म्हणजे वारेबत्तीचं पण अ, योगदान म्हणजे मराठी माहेरची साडी सिनेमा असेल किंवा बरेच हिंदी मराठी सिनेमा असतील, त्याच्यामध्ये पहिले लाईट नव्हत्या, लग्न कार्यामध्ये त्या बत्ती घेऊन जायच्या.
हां, हां. हो.
ती परंपरा मी पाहिले की तुम्ही जपलेली आहे. नक्की त्याचं काय हे आहे?
त्या काळामध्ये महानगरपालिकेचे लाईट्स, म्हणजे ज्याला स्ट्रीट लाईट म्हणतो, हे स्ट्रीट लाईट नसायचे.
हो, हो. हं, हं, हं.
रस्त्याला तसं बऱ्यापैकी अंधार असायचा. मग मिरवणुकीच्या अग्रभागी असलेले बँडवाले असतील, ढोल लेझिम संघ असेल, कार्यकर्ते असतील, हे लोकांना दिसायचेच नाहीत अजिबात.
हं. बरोबर. हां.
फक्त गणपती दिसायचा. तर त्यावेळेला वारे बत्तीवाले, त्यांची सुद्धा चौथी पिढी आहे.
हो, हो.
आता त्यांनी बंद केलं हे सगळे इलेक्ट्रॉनिक मीडिया, खूप मोठ्या प्रमाणात इलेक्ट्रॉनिक आलं, त्यामुळं वारे बंधूंची डोक्यावरती बत्त्या घेऊन, गॅसच्या बत्त्या ज्याला म्हणतो आपण, त्या बत्त्या घेऊन मिरवणुकीच्या दुतर्फा त्यांची लोकं असायची.
बत्त्या. हो, हो, हो. असायची. हं.
पन्नास पन्नास बत्त्या असायच्या, एका बाजूला पन्नास, एका बाजूला पन्नास.
हं.
त्यामुळं संपूर्ण मिरवणूक उजळून निघायची.
बरं.
अत्यंत प्रामाणिकपणे आणि न कंटाळता ती लोकं काम करायची.
हं, हं. लोकं थांबायचे.